हॅलो फ्रेंड, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माता रमाई यांच्याबद्दल एक छोटंसं गीत जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बाबासाहेबांबरोबरच त्यांची पत्नी रमाबाई आंबेडकर यांचं पण जीवन संघर्षमय राहिलेलं आहे. तर त्याचबरोबर एक सर आहेत जे प्रवास करताना त्यांनी ते एक गीत माता रमाई यांच्याबद्दल त्यांनी ते गीत बोललेलं आहे. तर तेच मी गीत आज गीताचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या गीताचे बोल आहेत, कशी रमाई नांदली भीमा घरी ग. तर अशी रमाई नांदली भीमा घरी ग. तर हा हे हे जे शब्द बोल आहेत तर याच बोलावर गाणं आहे. तर मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवते, तर तुम्ही बघून घ्यावा.
नांदली भीमा घरी ग, अशी रमाई. अहो कशी रमाई नांदली भीमा घरी ग, अशी रमाई.
नांदली भीमा घरी ग.
साज शृंगाराचा नव्हताच शोक, पाहत होती धन्याच सुख.
पाहत होती धन्याच सुख, पाहत होती धन्याच सुख.
साज शृंगाराचा नव्हताच शोक, पाहत होती धन्याच सुख.
पाहत होती धन्याच सुख, पाहत होती धन्याच सुख.
तशीच व्हावी तुमच्यात कोणी तरी ग, अग तशीच व्हावी तुमच्यात कोणी तरी ग, अशी रमाई नांदली भीमा घरी ग.
अशी रमाई नांदली भीमा घरी ग, अशी रमाई नांदली भीमा घरी ग.
अहो कशी रमाई नांदली भीमा घरी ग, अशी रमाई नांदली भीमा घरी ग.
अशी रमाई नांदली भीमा घरी ग, अशी रमाई नांदली भीमा घरी ग.
भीमराव होता दिनांचा दाता, रमाई ठरली मायाळू माता.
रमाई ठरली मायाळू माता, रमाई ठरली मायाळू माता.
भीमराव होता दिनांचा दाता, रमाई ठरली मायाळू माता.
रमाई ठरली मायाळू माता, रमाई ठरली मायाळू माता.
मारुती अरे मारुती गौरव करतोय तालावरी ग, मारुती गौरव करतोय तालावरी ग, अशी रमाई नांदली
भीमा घरी ग.
अहो कशी रमाई नांदली भीमा घरी ग.
अशी रमाई नांदली भीमा घरी ग.
जय भीम.
तसेच जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही सर्वजण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण असेच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.